नमस्कार प्रेक्षकांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेचा आपण या ठिकाणी रिव्ह्यू पाहणार आहोत. परंतु तुम्ही त्याआधी अजून जर माझा हा Marathi Malika lover channel subscribe केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला असेच पाहायला मिळत राहणार आहे, त्याच्यामुळे माझा हा चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तर प्रेक्षकांनो, सध्या इथे मालिका तुम्हाला पाहायला मिळेल मिळेल की फायनली हा एजे या लीलाला जसं हवं आहे तसं तो प्रपोज करण्यासाठी तयार झालेला असतो आणि त्यासाठी फुल प्रूफ प्लॅनिंगसुद्धा या ठिकाणी करताना दिसतोय. आणि या लीलाला पण याविषयी खूप उत्सुकता असते की एजे कसा प्रपोज करणार आहे, परंतु दुसरीकडे या किशोरने मात्र षडयंत्र रचले असते की या ठिकाणी याचा एजेचा प्रपोज करायचा नाही, तिथंच या ठिकाणी त्यांचा गेम करायचा. तर प्रेक्षकांना, मालिकेत आता या ठिकाणी पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की इथे मीटिंग चालू असते, सगळं प्रेझेंटेशन वगैरे एजे सगळ्या गोष्टी इथे चालू असतो. विश्वही तिथे या ठिकाणी असतो, क्लायंटही त्या ठिकाणी आपल्याला इथे चर्चा करताना इकडे आपल्याला दिसत आहे. आणि हा जो इव्हेंट मॅनेजर असतो ना, तो किशोरने पाठवलेला असतो. एजे बोलतो की फिल्मी आयडिया देतो या एजेला, पण या ठिकाणी विचारतो तुमचं प्रेझेंटेशन चांगलं होतं, पण तुम्ही प्रेझेंटेशनसाठी ही फिल्मी थीमच का निवडली? तो माणूस म्हणतो, अहो आपल्या इथे प्रपोजचं या ठिकाणी कन्सेप्टच फिल्म बघून आले आणि मला असं वाटतं तुमच्या आयुष्यातली ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, ती फिल्मी स्टाईलनेच व्हायला पाहिजे. एजे म्हणतो ठीक आहे, हो मला आवडलं हे सगळं, आपण हे डील पक्क ठरवू आणि विश्वा सगळं तुम्हाला फिल्मचे या ठिकाणी डिटेल्स देताना सुद्धा या ठिकाणी आपल्याला देईल. तो माणूस बाहेर निघून जातो. विश्वरूप विचारतो, एजे सर तुम्ही खरंच इतक्या फिल्मी पद्धतीने प्रपोज करणार आहात का? एजे म्हणतो माझी बायकोची हीच इच्छा आहे आणि असंच तिला पाहिजे, तर त्यासाठी नवरा म्हणून मी या सगळ्या गोष्टी करावं लागणार आहे, दुसरं माझ्याकडे काय ऑप्शन ठेवलं आहे का तिने, असं ते या ठिकाणी बोलताना आपल्याला दिसतो. विश्वा बोलतो हो तुम्ही जे काही बोलताय ना ते एकदम खरं आहे, लीला वहिनीचं ऐकावंच लागेल तुम्हाला. यानंतर विश्वरूप त्याला चांगलाच बोलतो, आता मस्त तुम्ही हिरोसारखं बॉलिवूडच्या मस्त प्रपोज करणार, फिल्मी स्टाईलने करणार असं बोलताना दिसतो. आता बायकोसाठी मला करावंच लागेल असं बोलताना या ठिकाणी आपल्याला तो दिसत आहे. आणि या ठिकाणी पुढे मग किशोर आपल्या रूममध्ये येताना आपल्याला दिसतोय आणि त्याला मग त्या माणसाचा फोन येतो. तो माणूस म्हणतो आपलं काम झालं आहे, आपल्यालाच कॉन्ट्रॅक्ट मिळेल असं तो बोलताना दिसतो. किशोर विचारता आपलं डील काय झालं होतं माहिती आहे ना तुला? तो माणूस म्हणतो हो तुम्ही अजिबात काळजी करू नका, म्हणाल तेवढी माणसं मी या टीममध्ये घुसवलेत आणि या कानाची खबर त्या कानाला पोचणार नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे ना आणि काही गडबड होणार नाही. तेव्हा तो किशोर बोलतो कोणताही प्रॉब्लेम आला, काही अडचण आली, काही इश्यू आला तर माझ्याशी गाठ आहे, मी सोडणार नाही असं धमकीसुद्धा किशोर देताना या ठिकाणी तिला दिसतोय. किशोर इथे विचार करतो की इकडे एजे मीटिंग करून आपल्या केबिनमध्ये येतो आणि त्याला काही गिफ्ट्स दिसतात. एजे बघतो तर त्यांना कळतं की हे लीलाने पाठवले. एजे ते गिफ्ट्स उघडून आता एक एक करून बघत असतो. तिथे teddy bear, chocolates, flowers, greeting cards आणि बऱ्याच गोष्टी या ठिकाणी तिथे असतात. आणि एजे तुम्हाला पाहायला मिळतो ह्या सगळ्या गोष्टी खूप प्रेमाने बघतो आणि ग्रीटिंग जे काही लेटर असतात ते सगळं या ठिकाणी तो आपल्याला वाचताना दिसतोय. लीला मला मेसेज करतो, लीला फोन उचलते. एजे त्यांच्यामध्ये किस इमोजी पाठवलेले असतात, त्यात गिफ्टसाठी thank you या ठिकाणी म्हटलेलं असते. लीला आता खरंच खूप खुश होताना दिसते. एजे हळूहळू माझ्यासारखेच आता व्हायला लागलेत. लीला एजेचा विचार करत राहते आणि म्हणते, एजे काय करत असतील आता, त्यांचं काय चाललं असेल, मला प्रपोज कसं करतील, काय करतील, गुडघ्यावर करून ते कसं परिस्थिती या ठिकाणी विचार करताना आपल्याला दिसते. गुलग गुलाब देतील, मोठ्याने किंचाळतील, खूप उत्सुकता या लीलाला या ठिकाणी झालेली असते. प्रपोज लीला विचार कर सगळ्या गोष्टी इथे असते. आणि एजे लीलाचा विचार करत असतो. लीला त्याने विचारलं होतं की कसं तुला प्रपोज करू, लीलाने सांगितलं असतं. यावेळी मात्र एजेने ठरवलेलं असतं की लीलाची जी इच्छा आहे पूर्ण करायचं, कोणत्याच कमी या सगळ्या गोष्टीमध्ये ठेवायची नाही, तिच्या सगळ्या डिमांड्स पूर्ण करायच्या असं विचार करताना दिसतो. आणि विश्वाला तो केबिनमध्ये बोलवताना दिसतोय. हे के विश्वा, मी काय काम सांगतोय ते सगळं तुला करावं लागेल आणि हे सगळं आपल्या दोघांमध्येच ठेवायचं आहे, दोघांपैकी तिसऱ्याला कोणाच या गोष्टी कळता कामा नये असं ठणकावून तो या ठिकाणी आपल्याला विश्वाला सांगताना दिसतोय. आणि इकडे किशोर एका गुंडाकडे येतो, त्याला पैसे देतो आणि सांगतो की या ठिकाणी सगळं आपलं प्लॅनिंग झालं आहे आणि मी जे सांगितले त्या सगळ्या गोष्टी बरोबर आहे तसंच जायला पाहिजे. लीला याच्याला जेव्हा प्रपोज करेल त्याच वेळेला तिला तो शूट करायचं आणि यावेळेस काही गडबड झाली नाही पाहिजे. मागच्या वेळेस गडबड केली पण आता बिलकुल काहीही गडबड झाली तर तुला सोडणार नाही असं बोलताना या ठिकाणी आपल्याला तो दिसतोय. गुंड म्हणले मागच्या वेळेसारखे आता बिलकुल गडबड होणार नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि मग लीला या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते धावत आजीकडे जाताना दिसते आणि तिला मिठीच मारताना दिसते. ती खूप खुश असते. फायनली हे जे प्रपोज करणार असतात आणि याविषयी ती आजीला सुद्धा बोलते. आजी पण या ठिकाणी लीलाचा चेहरा बघून खूप खुश होते. तुला आता जसं होतंय तुझ्या मनासारख्या सगळ्या गोष्टी होत आहे ना, खुश आहे ना? तर हो, मी खूप खुश असं बोलते. परंतु या सगळ्या या तिघी दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी या ठिकाणी ऐकताना दिसताना त्यांना खूप मोठा धक्का बसताना दिसतोय आणि ते आता काही शांत बसणार नाही, काही ना काही काड्या घालणारच. त्याच्यामुळे आता लीला म्हणते जे मला प्रपोज करणार आहे आता कामावरून ऑफिसवरून ते येतील, त्यांच्यासाठी स्पेशल काहीतरी करते. त्यामुळे त्यांच्या आवडीची जी गोष्ट असते कस्टर्ड वगैरे ते काही ज्यूस का काहीतरी असतं ते स्पेशल बनवण्याचा या ठिकाणी ते आपल्याला खूप प्लॅन करताना दिसते आणि तसं ते विचारही करते आणि हे सगळं त्या तिघे ऐकतात सुद्धा. आणि या ठिकाणी मात्र ते नवं कटकारस्थान करतात आणि प्लॅन करतात काही करून या गोष्टी बिघडवायच्या आणि त्या कस्टर्ड वगैरे ती बनवते सुद्धा, पण ही दुर्गा त्याच्यामध्ये काहीतरी असं मिसळते ज्याच्यामुळे ते खराब होऊ दे. आणि तसंच ते आता या ठिकाणी एजे थोड्या वेळाने येतो आणि एजे ते सगळं खाताना सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. यानंतर पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की दुर्गा सरस्वतीनं चांगलं माहीत असतं हिने कस्टर्ड ॲपल या ठिकाणी केलेलं नाही आहे, म्हणूनच त्यांनी या ठिकाणी प्लॅन केलेला असतो काही करून बिघडवायचं आणि तिला खूप त्रास झाला पाहिजे. बरंच विचार करतात पण एवढं पण एजेला त्रास झाला नाही पाहिजे. ते कस्टर्ड ॲपल बिघडवायचा प्लॅन सरस्वती लक्ष्मी दुर्गा करतात आणि त्यानुसारच त्यांनी या सगळ्या गोष्टी केलेल्या असतात. कस्टर्ड ॲपल आजीला विचारते कसं करायचं सगळं केलं आणि हे बिघडवण्याचं या ठिकाणी आपल्याला पुन्हा काम करताना इथे दिसतंय. दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की एजेने स्पष्ट शब्दात विश्वाला सांगितलं असतं की काही केलं झालं तरी या सगळ्या गोष्टी मला कॉन्फिडेन्शियल करायच्या आहेत, कोणालाही याविषयी भनक लागू द्यायची नाही, समजलं का? ठणकावतानाच तो एक प्रकारे त्याला दिसतोय आणि त्या पद्धतीतून तू कामाला लाग, आपल्या खूप जवळचे जे विश्वासू लोक आहे त्या लोकांनाच घे, एकदम कॉन्फिडेन्शियल सगळ्या गोष्टी ठेवायच्या आहे असं तो विश्वाला सांगताना दिसतो. त्यानुसार मग हा गायकवाडाला फोन करतो, बोलून घेतो. या सगळ्या गोष्टी आम्ही ज्या काय केल्या ना ते एकदम सिक्रेट करायच्या आहेत, त्यामुळे तुम्हाला जास्त डिटेल माहिती देऊ शकत नाही आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट देऊ शकत नाही. एजंटनी पर्सनली सगळ्या गोष्टी हँडल करायच्या ठरवले असं तो सांगताना दिसतो. यानंतर तो टेन्शन घेतो आणि मग गायकवाड लगेच इथे तुम्हाला पाहायला मिळते किशोरला फोन करतो. तुम्हाला म्हटलं ना जर खूप महत्त्वाचं काम असेल तरच आम्हाला फोन करायचा, आता कशाला फोन केला आहे? अहो तुमच्यासाठी एक बॅड न्यूज आहे. तेव्हा काय झालं, मला आता त्याचा फोन आला, ते म्हणले आम्हाला सगळ्या गोष्टी पर्सनली हँडल करायच्यात. या ठिकाणी त्यांना कदाचित डाऊट आला आहे असं तो बोलताना दिसतो. हा थोडा घाबरताना दिसतो. त्यानंतर ठेवा फोन असं बोलतो. यांनी घरी आल्यानंतर मग मस्त लीला त्याची सेवा वगैरे सगळ्या गोष्टी इथे करताना दिसते. आणि हे सगळं झाल्यावर नंतर इथे तो बोलतो की मी लीलाला प्रपोज करणार आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी हे चांगलंच माहिती आहे, पण मला तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची. यानंतर सगळं विचारत काय झालं, मी लीलाला वगैरे कुठं नेणार आहे, काय नेणार आहे, सगळ्या गोष्टींना पूर्णपणे कॉन्फिडेन्शियल आहे, कोणालाच मी सांगणार नाही आहे, ते सगळं गुपित असेल. लीलाला मला प्रपोज करायचं आहे, भन्नाट स्टाईलने प्रपोज करायचं असं सगळ्यांना सांगतो आणि तो आपल्याला दिसतोय. आणि इथे किशोर मात्र खूप टेन्शनमध्ये आला असतो. ह्यांनी सगळं जर पर्सनल ठेवलं, गुपित ठेवलं तर मग या ठिकाणी मी माझा प्लॅन कसा सक्सेसफुल करणार असा तो विचार करताना दिसतो. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळते. अशाच मालिकेचे नवनवीन प्रोमो रिव्ह्यू पाहण्यासाठी माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा.